शैक्षणिक सहलीला जात असलेली school bus आणि राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. आज रविवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास gangakhed राणी सावरगाव रोडवरील खंडाळी गावाजवळ ही घटना घडली आहे. अपघातात दोन्ही वाहनामधील जवळपास बावीस जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच पिंपळदरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एच हराळे, पोलीस उपनिरीक्षक डोंगरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिंगारे, कराळे, पोलीस हवालदार देशमुख, पोलीस कर्मचारी पांढरे यांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांच्या सहकार्याने मदत कार्य केले. gangakhed शहरातील संत जनाबाई विद्यालयाची बस विद्यार्थ्यांना घेऊन चाकूरकडे जात होती. gangakhed तालुक्यातील खंडाळी गावाजवळ बस आली असता अहमदपूरवरून बुलढाणा येथे जाणाऱ्या बससोबत अपघात झाला. या अपघातात विद्यार्थी, प्रवासी मिळून जवळपास बावीस जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी gangakhed येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वैद्यकीय अधीक्षक doctor Hemant Munde, doctor Swati Munde, doctor Keshav Munde, doctor Yogesh Mallurwar, doctor Kailas Chandarkar आदींनी जखमीवर उपचार केले. सहा जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आले आहे. school bus आणि राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये अपघात झाल्यानंतर गाडीचा चालक कॅबिनमध्येच अडकला होता. पोलीस आणि नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून चालकाला बाहेर काढले. चालकही गंभीर जखमी झाला आहे.
Subscribe, like, share, comment नक्की करा. धन्यवाद.